नमस्कार मंडळी, मी अशोक बोभाटे Sahyadri वाहिनीवर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आपण पाहताय Kridangan. आज आपण या ठिकाणी कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आंतर सहकारी बँक क्रिकेट स्पर्धेचा हा अंतिम सामना या ठिकाणी आता सुरू होतो आहे. दादरच्या पुरंदरे स्टेडियमवर हा सामना या ठिकाणी आता खेळवला जाईल. या सामन्याची नाणेफेक माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय आनंदराव अडसूळ साहेब यांनी या स्पर्धेचा अंतिम सामन्याचं या ठिकाणी नाणेफेक करून उद्घाटन केलेलं आहे. खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी सामना सुरू होईल. तर आता या ठिकाणी आंतर सहकारी बँकेचा या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू होतो आहे. रत्नागिरी जिल्हा सहकारी बँक आणि हिंदुस्थान सहकारी बँक या दोन तुल्यबळ संघामध्ये हा अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी आता खेळवला जाईल. माननीय आनंदराव अडसूळ यांनी या ठिकाणी नाणेफेक करून या सामन्याला सुरुवात केली आहे. परंतु या स्पर्धेच्या निमित्ताने या युनियनचे म्हणजे आपल्याला मी सांगितलं की सहकारी बँकांच्या जी शिखर युनियन म्हणून आपण ज्या ठिकाणी मानली जाते त्या कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे ते माननीय अध्यक्ष आणि या एकूणच सहकारी बँकांमध्ये त्यांचा जो काही दबदबा आहे तो त्यांच्या कार्यबाहुल्यामुळेच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण आज त्या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने अडसूळ साहेबांना काही प्रश्न विचारतो. अडसूळ साहेब, मला एक सांगा, या अशा रीतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा आपला हेतू काय?
हे पहिल्यांदा एक आपल्याला सांगू इच्छितो, कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन ही मुंबईच्या सर्व सहकारी बँका आणि महाराष्ट्रातल्या 10 सहकारी बँका, जिल्हा बँका यांची प्राथमिक आणि मान्यताप्राप्त संघटना आहे. गेले अनेक वर्ष आम्ही दरवर्षी ह्या टुर्नामेंट, मग त्यामध्ये कबड्डीच्या आहेत, कॅरम आणि चेसच्या आहेत, त्याचबरोबर क्रिकेटच्या आहेत, अशा विविध प्रकारच्या खेळाला या ठिकाणी प्राधान्य देतो. पण बँकेमध्ये काम करणारा हा कर्मचारी हा सातत्याने आपल्या कार्यामध्ये वेगळे जरी असला तर तो एक खेळाडू असू शकतो, तो एक कलाकार असू शकतो. म्हणून त्यांच्या कलागुणांना आणि क्रीडागुणांना संधी मिळावी हा उद्देश आम्ही सातत्याने मनामध्ये ठेवून ह्या स्पर्धा भरवतो. यावर्षी आपण पाहतात की 32 संघाने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. रत्नागिरीपासून दापोली वगैरे अशा अनेक ठिकाणाहून खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला आश्चर्य वाटलं की प्रोफेशनल खेळाडूपेक्षाही चांगले खेळ या ठिकाणी खेळले जातात, मी स्वतः पाहिलं. आणि म्हणून कलागुणांना आणि क्रीडागुणांना वाव देणं हा जो आमच्या मनात हेतू आहे ते सगळ्या अर्थाने सफल झाला असं मला स्वतःला वाटतं.
खेळाडूंना नोकऱ्या मिळाव्यात या दृष्टीने आपण या सहकारी बँकांमध्ये काही प्रयत्न केलेत किंवा करणार आहात, काय सांगू शकाल?
पूर्वीचा काळ असा होता की स्पर्धा होती, जिथं जिथं खेळाडू चांगल्या प्रकारचे आहेत त्यांना बोलवून नोकरी दिली जायची. परंतु आजकाल याचं महत्त्व मॅनेजमेंटला पण नाही. आणि त्यात आमचं दुसरं एक अडचण अशी आहे की बऱ्याचशा बँका लहान आहेत, मध्यम आहेत, मोठ्या बँका आहेत. आणि ह्या मोठ्या बँकांमध्ये आजही काही ठिकाणी टीम अस्तित्वात आहेत, त्यांना कन्सेशन दिलं जातं, नोकरी तर दिली जाते परंतु त्यांना घेतल्यानंतर कन्सेशन दिलं जातं. ते आता कमी कमी होत गेलेलं आहे. आणि राज्य सहकारी बँकेमध्ये मी नोकरी केली, त्या ठिकाणी पाहिलं की अतिशय चांगली कबड्डीची टीम आमच्याकडे होती, क्रिकेटची टीम आमच्याकडे होती, कॅरम खेळणारे चांगले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आता एक तर आणखी दुसरा एक विषय असा आहे की आजकाल सरकारने एक निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्राच्या, ही भरती करताना की ऑनलाईन अर्ज मागवायचे आहेत, एजन्सी त्या ठिकाणी नेमायची आहे आणि त्या एजन्सीच्या मार्फत परीक्षा ऑनलाईन घ्यायच्या आहेत, रिझल्ट ऑनलाईन द्यायचे आहेत आणि मेरिटमध्ये भरती करायची आहे. आणि शक्यतो खेळाडूमध्ये असतात, हुशार असतात, मेरिटमधले असतात, पण क्वचित असतात.
केंद्राचं जे आर्थिक धोरण आहे क्रीडाविषयक, तर त्याबद्दल आपल्याला काही समाधानी आहात किंवा केंद्राने त्यामध्ये आणखीन वाढ करावी, काय सांगू शकाल?
नाही, कारण ज्या प्रकारे असायला पाहिजे तसं नाही आहे. कारण एक माणसाच्या आयुष्यातलं हे सुद्धा एक अंग आहे, खेळ आणि कला. तर त्या दृष्टीने त्यांना वाव मिळावं म्हणून स्वतंत्र काहीतरी नियमावलीची आवश्यकता आहे आणि ती प्रत्येक ठिकाणी संधी कशी मिळेल अशा प्रकारचे कायदे कानून करण्याची सुद्धा गरज आहे.
धन्यवाद. तर हे होते माजी केंद्रीय राज्यमंत्री आनंदराव अडसूळ साहेब आणि या सामन्याचं आपल्याला धावतं समालोचन ऐकता येईल संदेश चव्हाण यांच्याकडून.
दुसरं षटक चालू आहे. स्ट्राईक करतील अनिकेत आणि अनिकेतनी लेग साईडच्या दिशेने टोटवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केलेली आहे. तोपर्यंत क्षेत्ररक्षकांनी चेंडू परत बॉलिंग मार्ककडे दिलेला आहे.
अनिकेत रुपेश जाधव यांचा पुढील चेंडू अनिकेतने पुढे जाऊन ठसवण्याचा प्रयत्न केलेला, जमिनीलगत गेलेला फटका क्षेत्ररक्षकाच्या हातात विसावला आहे आणि पुन्हा एकदा दोन धावा काढण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं दोन धाव पूर्ण केलेला. सुंदर असं रनिंग बिटवीन the wicket, चोरटे धाव घेतलेले आहे. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन.
फायनलचा चालू असलेला, अंतिम फेरीचा चालू असलेला सामना रत्नागिरी विरुद्ध हिंदुस्थान. प्रथम फलंदाजी करत असताना हिंदुस्थानने आणि हा हवेत मारलेला चेंडू पळ्या, तिथे कोण कॅच घेतोय? बाबू स्वतः तिथे गेलेला आहे आणि थोडासा बाचकला आणि झेल सुटला. बाबूला चेंडूचा अंदाज नाही आला, उंची जास्त होती, गती कमी असल्यामुळे चेंडू नोमॅन्स लँडमध्ये पडला आणि 2 धावा काढल्या अनिकेत यांनी. दुसरं षटक प्रगतीपथावर रुपेश यांचं. संतोष यांना कट करण्याचा प्रयत्न कव्हरमधून केलेला आहे आणि मला वाटतं तिथे नितेश यांनी अडवलेला चेंडू आणि 2 धाव पूर्ण केलेले आहेत. 2 चेंडू झालेले आहेत. तिसरा चेंडू मनीष यांना हवेत मारलेला चेंडू बघूया. 6. मनीष यांनी मारलेला षटकार. शेवटचा चेंडू. 48 धावसंख्या झालेली आहे. शेवट किती टार्गेट येतं बघूया. शेवटचा चेंडू मला वाटतं आणि हा पण धावचीत झालेला आहे. 48 धावसंख्या आहे. 49 ध्येय दिलेलं आहे, लक्ष दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेविषयी आपण जाणून घेण्यासाठी या युनियनचे कार्याध्यक्ष माननीय साळवी साहेब यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. साळवी साहेब, मला सुरुवातीला सांगा की या स्पर्धेचं यंदाचं हे कितवं वर्ष आहे?
Cooperative bank employee union Mumbai आयोजित ही स्पर्धा सर्व सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. माननीय युनियनचे अध्यक्ष आदरणीय अडसूळ साहेबांच्या अधिपत्याखाली असलेल्या सर्व सहकारी बँकांच्या कर्मचाऱ्यांसाठी ही स्पर्धा भरवली जाते. प्रामुख्याने जवळजवळ 12 जिल्ह्यातील सहकारी बँका यामध्ये पार्टिसिपेशन करतात. आज या ठिकाणी जी स्पर्धा होते, कालपासून सुरुवात झाली, त्या स्पर्धेमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये याचं उद्घाटन झालं. स्पर्धासुद्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाल्या. यामध्ये आम्ही कर्मचारी, जे कर्मचारी असतात ते कर्मचारी अतिशय शांतपणे आणि सर्वांना मिळून मिसळून काम करत हे कार्य करत असतात. आमची कमिटी साहेबांनी जी काही कमिटी दिलेली आहे त्या माध्यमातून ती कमिटी संपूर्णपणे काम करत असते आणि सर्व जिल्ह्यातून जी कर्मचारी आमचे खेळायला येतात त्यांचं अतिशय संयोजनपूर्ण जे वातावरणात जे हे काम हे होतं, स्पर्धा होतात, त्याला सर्वांचा प्रतिसाद अतिशय चांगला मिळतो.
हे होते कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष सुनील साळवी. रसिको, आता या ठिकाणी हा अंतिम सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. प्रथम फलंदाजी करत असताना हिंदुस्थान बँकेने 6 षटकात 48 धावा पूर्ण केल्या आणि त्यानंतर आता फलंदाजी उतरलेला रत्नागिरी जिल्हा सहकारी बँकेचा संघ हा अत्यंत अटीतटीची या ठिकाणी लढत देताना आपल्याला दिसतोय. आता या सामन्याची शेवटची 2 षटकं या ठिकाणी बाकी आहेत, म्हणजे आपल्याला थोडक्यात म्हणता येईल की फक्त 12 चेंडू त्यांच्या हातामध्ये आहेत आणि 18 धावा त्यांना पूर्ण करायच्या आहेत. खरं तर अत्यंत रोमांचक अशा स्थितीमध्ये हा सामना पोचलेला आहे. पाहूया कोणत्याही सामन्यामध्ये काही निकाल हा लागू शकतो. आता यापुढचा आपण पाहूया की खराचा थरार हा कसा असू शकतो.
भूषण पुढील फलंदाज भूषण आणि संतोष आणि हवेत मारलेला चेंडू तिथे क्षेत्ररक्षक आहे का पाहूया. आणि मला वाटतं 4 धावा. हा भूषण यांच्या बॅटीतून याला खणखणीत चौकार. सांगूया. संतोष पुन्हा एकदा बाद झालेला आहे. हिट विकेट झालेला आहे संतोष बाबू यांना. 9 चेंडू 14 धावा. पाहूया बाबू आपल्या संघासाठी काय करतोय. थोडासा उंच पट्टे मारण्याचा नादात त्यांचा टायमिंग चुकलं आणि चेंडू यष्टीरक्षकाच्या हातात विसवला. निर्धाव चेंडू, धावसंख्येत वाढ नाही, धावसंख्या स्थिरवलेली आहे. धावसंख्या झालेली आहे 35. बाबू पुढील चेंडू कट करून कव्हरच्या दिशेने तटवला चेंडू, जमिनीलगत सरपडत गेलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले आणि मला जर तू तू माहित आहे तू तू माहिती करण्यात एकच धाव ताळमेळ नसल्यामुळे दुसरी धाव निघू शकली नाही. मनीष बाबू यांना तटवण्याचा प्रयत्न केला होता, थोडासा शरीराच्या बाहेर ठेवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केली आणि स्वानंद यांनी दुसरी चेंडू आणि मला वाटतं 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. पंचांनी नकार दिलेला आहे. 5 चेंडूत 11. बघूया बाबू आपल्या संघासाठी काय करतो. थोडंसं बाबूबासच्या शरीरापासून लांब ठेवलेला चेंडू, थोडीशी पायाची हालचाल कमी होत असल्यामुळे चेंडूच्या रेषेत न येत नसल्यामुळे बॉल बॅटीवर बरोबर येत नाही, त्याच्यामुळे उंच फटका खेळतायत आणि पुन्हा एकदा मिडांच्या दिशेने मारायचा प्रयत्न, निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा 4 चेंडूत 11 धावा. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतो. मगाशी पण असं 4 चेंडूत 3 धावा करता आलेल्या नाहीयेत आणि पुन्हा एकदा बाबू पूर्णतः आउट झालेले आहेत. 8 गडी बाजलेत, 3 चेंडू 11 धावा आणि चेंडूला गती दिली होती, आपला सॉरी फ्लाईट दिला, उंची दिली, गती कळली नाही संदेश यांना आणि निर्धाव चेंडू. सुंदर असं गोलंदाजी शेवटच्या षटकातले मनीष यांची, शेवटचे 2 चेंडू 11 धावा. मला वाटतं आता विजय दृष्टी जवळ आलेला आहे.
पुन्हा एकदा पूर्ण हवेत मारायचा चेंडू आणि कुलदीप कॅच घेण्याच्या प्रयत्नाने त्यांनी सुंदर अशी झेल घेतलेला आहे. एक चेंडूत 11 धावा आणि हा फटका फटकावून धावा 4 धावा गेल्यात, पण विजय त्यांनी मिळवलेला. हिंदुस्थान यांनी विजयी संपन्न केल्याबद्दल मी कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. धन्यवाद. स्थानिक खेळाडूंना पण आम्ही धन्यवाद देतो. असंच सहकार्य आपला असावा ही विनंती करतो.
सर्वप्रथम आता हा जो सामना झाला, कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन 64वा वर्धापन दिन होतं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा सामना झाला आणि आमचा संघ आज 20 वर्ष झाला आम्ही ज्या विजयाची प्रतीक्षा करत होतो तो 20 वर्षाचा क्षण आज माझ्या या सगळ्या हिंदुस्थान बँकेच्या खेळाडूंनी तो यशस्वी करून दाखवला.
सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपण व्यासपीठासमोर यायचे. आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या या सगळ्यांचे भाग्यविधाते सन्माननीय अडसूळ साहेब, अडसूळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या प्रयत्नाने, त्यांच्या आदेशाने आपण हा 64व्या वर्धापन दिनानिमित्त क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे.
मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि रत्नागिरी बँक अतिशय चांगली बँक आहे, त्यांचे खेळाडू पण उत्तम आहेत, परंतु आमचा जो संघाचा सामना यावेळेस झाला, जो खेळ झाला तो अतिशय चांगला झाला आहे.
साहेबांचा मानस.
खास करून सांगू इच्छितो की माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब, जे या कॉपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आज 64वा वर्धापन दिनानिमित्त कॅरमच्या स्पर्धा असो, क्रिकेटच्या स्पर्धा असो, वेगवेगळे करमणुकीचे त्याचप्रमाणे विरंगुळ्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी कार्यक्रम घेतले जातात. खऱ्या अर्थानं काही लोकांना कॅरम आवडतं, काहींना प्रत्येकाची चॉईस असते, कोणाला क्रिकेट आवडतं. परंतु माझा जर म्हटलं तर क्रिकेट हा आवडता आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज जास्त मजा या ठिकाणी आल्यावर. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खेळणारे खेळाडूसुद्धा हे कुठेही नॉन प्रोफेशनल नाही, तर अतिशय प्रोफेशनल खेळाडू होते. आणि त्यामुळे खरा आनंद एक ॲक्च्युअल मॅचेस जे आपण टीव्हीवर बघतो, नॅशनल इंटरनॅशनल मॅचेस, त्या पद्धतीच्या मॅचेस बघितल्याचा आनंद या ठिकाणी आल्यावर बघितला.
तर हे होते कॅप्टन अभिजीत अडसूळ या सहकारी बँकेचे सल्लागार आणि त्यांनी खरोखरच आता कबड्डी यासारख्या खेळाला देखील या ठिकाणी अधिक प्रोत्साहन दिलं पाहिजे ही एक त्यांनी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. अनेक त्यांनी या ठिकाणी कलाकारांची नावं घेऊन ते सुद्धा या बँकांमधून कसे घडले याबद्दल आपल्याला माहिती दिली. धन्यवाद अडसूळ साहेब. मंडळी नमस्कार. आता पुरंदर स्टेडियमवरच्या या क्रिकेट स्पर्धांकडून आपण आता वळूया कबड्डी स्पर्धांकडे. घाटकोपर येथील माणिकलाल मैदानावर सुरू असलेल्या आंतरशालेय कबड्डी स्पर्धांकडे आपण जातोय. आत्माराम मोरे क्रीडा प्रतिष्ठान आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या विद्यमाने या ठिकाणी आत्माराम मोरे चषकासाठी या आंतरशालेय कबड्डी स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले. आता या स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू होईल. यजमान माणिकलाल मेहता पब्लिक स्कूल आणि समता विद्यामंदिर या दोन संघांमध्ये आता या ठिकाणी हा अंतिम फेरीचा सामना सुरू होईल. तर मंडळी, आता या ठिकाणी हा अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी सुरू होतोय. माणिकलाल मेहता पब्लिक स्कूल आणि समता विद्यामंदिर घाटकोपर या ठिकाणी आता नाणेफेक केली जाईल.
आत्माराम मोरे क्रीडा प्रतिष्ठानचे सचिव विराज मोरे यांच्या शुभ हस्ते आता या ठिकाणी नाणेफेक केली जाईल आणि त्यानंतर या अंतिम फेरीच्या सामन्याला सुरुवात होईल. विराज मोरे यांच्यासोबत छत्रपती पुरस्कार विजेते कार्यकर्ते आणि आयडियल स्पोर्ट्स क्लबचे प्रमुख लीलाधर चव्हाण, त्याचप्रमाणे क्रीडा पत्रकार सुहास जोशी इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचांनी मैदानाचा ताबा घेतलेला आहे आणि आता या ठिकाणी पाहुणे खेळाडूंशी आपला परिचय करून घेत आहेत किंवा खेळाडूंचा परिचय आपण करून घेत आहेत. प्रमुख पाहुणे या ठिकाणी आता नाणेफेक करतायत. पाहूया, माणिकलाल मेहताने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि त्यांनी कोर्ट स्वीकारलेला आहे. त्यामुळे पहिली चढाई करण्याचा मान या ठिकाणी आता समता विद्या मंदिरला मिळेल. तर अशा रीतीने घाटकोपरच्या मानेला मैदानावर आता या ठिकाणी आंतरशालेय कबड्डी स्पर्धेचा हा अंतिम सामना सुरू झालेला आहे. समता विद्या मंदिरचा आशिष आता या ठिकाणी चढाईला गेलेला आहे. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने त्याची या ठिकाणी पकड करण्यामध्ये माणिकलाल मेहताचे खेळाडू यशस्वी ठरलेत आणि अशा रीतीने माणिकलाल मेहताने पहिला गुण या ठिकाणी मिळवला. त्याला प्रत्युत्तर देताना पुन्हा माणिकलालचाच चढाईपटू या ठिकाणी दुसरा गुण घेऊन परत आलेला आहे आणि आता पुन्हा चढाईसाठी आलेला आहे हर्ष, समता विद्या मंदिरचा हा चढाईपटू. या ठिकाणी चढाईपटू किती गुण घेतलेत बघूया आपण. 3 गुण या ठिकाणी चढाईपटूला मिळालेले आहेत. पुन्हा समताच्या प्रांगणातून परत माणिकलालचा चढाईपटू परत आलेला आहे. पुन्हा समताकडून चढाईसाठी येतोय. हाही खेळाडू थोडासा आक्रमकच वाटतोय आणि या ठिकाणी कबड्डीच्या नियमाप्रमाणे बोथ आउट असं आपल्याला म्हणता येईल आणि अशा रीतीने दोन्ही संघांना एक एक गुण मिळालेला आहे. या आत्माराम मोरे प्रतिष्ठानचे सचिव विराज मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सुरुवातीला त्यांच्याकडून त्यांच्या या उपक्रमाविषयी जाणीव करून घेऊया, माहिती करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यांच्याकडून इतर गोष्टीकडे आपण जाऊया. विराजजी, मला एक सांगा की आत्माराम मोरे क्रीडा प्रतिष्ठान हे स्थापन कधी झालं आणि ते तसं करण्यामागची आपली नेमकी भावना काय होती, उद्दिष्ट काय होतं?
ही संस्था आम्ही ही जे ट्रस्ट आहे, जे प्रतिष्ठान आहे, आम्ही गेली 7 वर्ष चालवतो आहे. आत्माराम मोरे हे माझे जे आजोबा होते, त्यांना कबड्डी हा खेळ ह्याबद्दल भरपूर इंटरेस्ट होता. तर त्यामुळे आम्ही विचार केला की ही जी त्यांची इच्छा होती की आपली जे प्लेयर्स आहेत त्यांना अजून प्राधान्य दिलं जावं यासाठी आणि ह्या अवेअरनेस स्प्रेड करण्यासाठी आम्ही हा ट्रस्ट स्थापित केला आणि लीलाधर चव्हाणांच्या हस्ते आम्ही हे सगळे इव्हेंट्स नेहमी दरवर्षी घेत असतो.
म्हणजे मला सुरुवातीला आपण म्हटलं की आत्माराम मोरे यांच्या काही ज्या जुने त्यांच्या आठवणी आहेत किंवा त्यांना या खेळाची आवडते म्हणून तुम्ही हे सुरुवात केली.
अगदी.
आपल्याला या ठिकाणी कोणाकोणाचं सहकार्य लागलं की अगदी सुरुवातीच्या काळामध्ये?
पहिल्यापासून आमचं एकाच व्यक्ती होते, ते लीलाधर चव्हाण. ते असतानाच आम्ही हे सगळे स्पोर्ट्स पुढे घेतले. म्हणजे अगदीच पहिली इव्हेंटपासून इंटर हॉस्पिटल, आता इंटर स्कूल, चेस असू दे, कबड्डी असू दे, क्रिकेट असू दे, आम्ही ते सगळ्या इव्हेंट्स हँडल करतो. आणि लीलाधर चव्हाण होते, वडील स्वतः अश्विनी कुमार मोरे ह्यांच्या गायडन्सच्या थ्रू आम्ही हे पुढे घेत गेलो. आम्ही जे इंटर हॉस्पिटल जी आम्ही हे घेतलेली, ज्याच्यात लीलावती हॉस्पिटलपासून अगदीच रिलायन्स हॉस्पिटलपर्यंतचे सगळे खेळाडू आलेले खेळायला आणि वी आर व्हेरी थँकफुल की ते येऊ शकले. तेव्हा कोविड नुकतंच संपलेलं आणि आम्ही हे इव्हेंट घेतलेली आणि सगळ्या डॉक्टर्सना ॲक्च्युली काय म्हणतो आपण त्यांना इम्पॉर्टन्स द्यावं यासाठी आम्ही हे इव्हेंट घेतलेली.
यामध्ये आपण कबड्डीवरती जास्त जोर देताना दिसतोय, असं काय याच्याबद्दल काय सांगू शकाल?
कबड्डीवर जोर देण्याचा हा उद्देश असा की आत्माराम मोरे जे माझे आजोबा होते त्यांना भरपूर या खेळाची भरपूर आवड होती. सगळे खेळाडू म्हणजे अगदीच आत्माराम मोरेंना भेटायला सगळीकडून यायचे, कारण की त्यांची पोच तेवढी होती आणि कबड्डीबद्दल पहिले लिहिणारे आत्माराम मोरेच होते आणि वेगळा कॉलम लिहिणारे आत्माराम मोरे होते.
आपण आता थोडीशी चर्चा करूया एकनाथ सनद यांच्याशी, जे महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस या दोन्ही संघांना ते प्रशिक्षण देतात आणि या स्पर्धेमध्ये देखील त्यांचा खूप मोठा वाटा असतो. आयोजनामध्ये किंवा तांत्रिक बाजू ते नेहमी या ठिकाणी सहकार्य करत असतात. सनदजी, मला एक सांगा की या स्पर्धेमध्ये किंवा आता ही स्पर्धा पार पडली, एकूण किती संघांनी भाग घेतला आणि त्याची आपण आखणी कशी केली होती?
इथे आतापर्यंत एकूण 24 संघांनी सहभाग घेतला होता. यापैकी 4 संघ आता फायनल आलेले आहेत. आत्माराम मोरे प्रतिष्ठान गेली 7 वर्षे ही स्पर्धा आयोजित करते. दरवर्षी मी या स्पर्धेला प्रत्येक शाळेतील मुलांना जाऊन शिकवणे किंवा त्यांना लीलाधर चव्हाण सर जे आहेत ते जास्त पुढाकार घेऊन ही स्पर्धा करत असतात. तर मी त्यांना ते मला बोलवल्यानंतर मी त्या शाळेमध्ये जाऊन त्या खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण देतो. त्याच्यानंतर हे नवीन नवीन खेळाडू ह्या महाराष्ट्राला, भारताला नवीन खेळाडू घडावे ह्या दृष्टीने यामागचा हेतू आहे.
मध्यंतरानंतर आता हा सामना पुन्हा या ठिकाणी सुरू झालेला आहे. मध्यंतरापर्यंतची गुणसंख्या मी आपल्याला सांगतोय. माणिकलाल संघाने 39 गुण मिळवलेत आणि समता विद्या मंदिराने 27 गुण या ठिकाणी प्राप्त केलेत. सुरुवातीच्या 5 मिनिटांमध्ये समता विद्या मंदिरकडे जवळजवळ 15 आणि 6 अशा रीतीने जवळपास 9 गुणांची आघाडी ही समता विद्या मंदिरकडे होती. त्यामुळे असं वाटत होतं की सामना अतिशय एकतर्फी होईल, परंतु तसं न होता माणिकलालच्या खेळाडूंनी विशेषतः पकडपटूंनी या ठिकाणी सामन्यामध्ये चुरस निर्माण केली. जास्तीत जास्त गुण त्यांनी पकडीमध्ये वसूल केले आणि त्या ठिकाणी आपल्या संघाला त्यांनी आघाडी मिळवून दिली. खरोखर अतिशय कौतुकास्पद अशी ही गोष्ट आहे. समताचा चढाईपटू या ठिकाणी पुन्हा माणिकलालवरती चढाई करण्यासाठी गेलेला आहे. पाहूया त्याला काही गुण मिळतोय का तो नुसताच फक्त प्रयत्न करून मागे येतोय. खरं तर चांगल्या शरीरयष्टीचा हा खेळाडू आहे, भरदार शरीरयष्टीचा खेळाडू आहे, परंतु खूप सावधपणे खेळ करत तो मागे गेलेला आहे. आणि आता पुन्हा माणिकलालचा हा छोट्या चणीचा खरं तर हा बचावपटू आहे, परंतु या ठिकाणी त्याने चढाईमध्ये देखील आपण काही करू शकतो या ठिकाणी असं दाखवण्याचा त्याचा हा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि खरोखर त्याचं एकूण जे आत्ता आपण त्याची चपळता बघितली तर नक्कीच त्याचं वाखाणण्याजोगी होती, परंतु या ठिकाणी त्याची पकड झालेली आहे आणि अशा रीतीने हा छोट्या चणीचा खेळाडू या ठिकाणी बाद झाला आहे. समताचा चढाईपटू या ठिकाणी माणिकलालच्या प्रांगणामध्ये प्रयत्न करतोय गुण घेण्यासाठी, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, अशा रीतीने त्याचा हा संपूर्ण मैदानामध्ये फेर मारण्याचा त्याचा हा प्रयत्न आहे. कुठेही न थांबता एका जागी उभा न राहता जसं आपल्याला जास्तीत जास्त सर्व संपूर्ण संघ हलवता येईल त्या ठिकाणी त्याने तो त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. पुन्हा या ठिकाणी माणिकलालच्या खेळाडूची या ठिकाणी पकड झालेली आहे आणि अशा रीतीने समताच्या संघाला या ठिकाणी एक गुण मिळाले. त्यांची गुणसंख्या होत आहे 29, माणिकलालची गुणसंख्या आहे 43. अंतिम फेरीचा आता आपण या दुसऱ्या टप्प्याकडे जातोय. सेकंड हाफ चालू आहे या ठिकाणी. त्या दरम्यान आपण प्रॉमिस सैतवडेकर की जे NIS coach आहेत त्यांच्याकडून आपण या एकूण खेळाविषयी आणि या स्पर्धेविषयी आपण जाणीव करून घेऊया, माहिती करून घेऊया त्यांच्याकडून आपण या ठिकाणी. सैतवडेकर साहेब, मला एक सांगा की आपण या खेळाकडे कसं बघताय, की ज्यावेळी आपण प्रशिक्षक म्हणून बघता त्यावेळी आपली भूमिका काय असते?
खेळाचा दर्जा वाढवण्यासाठी, मुलांना वारंवार खेळण्यासाठी ज्या पद्धतीने झोनच्या पद्धतीने या मॅच खेळवल्या जातात, मुलांना प्रत्येक वेळेला काही नाही तरी खेळायला मिळतं. आजच्या घडीला मुलांना खेळण्यासाठी जी क्रीडांगणं आहेत ती ह्या खेळाच्या माध्यमातून आपण बघतोय. आज मुलं ह्या कबड्डीच्या माध्यमातून ग्राउंडवर खेळली जातात. आज या नवीन युगामध्ये जो मोबाईलचा जमाना आलेला आहे त्याच्यामध्ये आज आपण असं बघतोय की मुलं खेळाकडे हा भाग कमी झालेला आहे, पण कबड्डीच्या खेळाचा वारसा जपण्यासाठी ह्या अशा खेळाचं आयोजन केल्यामुळे आज आपण बघतो की ह्या अथांग सागराचा हा मुलांचा आपण प्रतिसाद दिसतोय. पण का की ह्या प्रतिष्ठान व आयडिया स्पोर्ट्स अकॅडमीकडून आपल्याला ज्या पद्धतीने ह्या मुलांना हे प्रकारचं आपण स्टेज देतोय, ह्यातूनच ती मुलं DSOसाठी, MSSAसाठी किंवा जिल्हास्तरीयसाठी असोसिएशनच्या मार्फत होणाऱ्या खेळांसाठी ते लोक पार्टिसिपेट होतात. पण त्या स्टेजसाठी आम्ही हा त्यांना दिलेला पहिला प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्ममधून आम्हाला एवढंच गर्वाचं वाटतं की ह्याच्यातला कुठला ना कुठला तरी खेळाडू हा वरती जातो. आणि झोनच्या प्रकारामुळे एकच होतो की प्रत्येक झोनचा खेळाडू हा प्रत्येक झोनमध्ये खेळून आपला प्रावीण्य दाखवला जातो.
पुन्हा चढाईला जातोय समताचा शेवटचं मिनिट आहे या ठिकाणी. शेवटच्या एका मिनिटामध्ये या ठिकाणी समताकडे आहे 56 गुण आणि माणिकलालकडे आहे 57 गुण. एक गुणाची आघाडी ही माणिकलालकडे आहे आणि बघूया आता एक गुणाची आघाडी टिकवण्यामध्ये माणिकलालचे खेळाडू यशस्वी ठरतात की समताचे खेळाडू ती एक गुणाची पिछाडी भरून काढतात, हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे.
या ठिकाणी माणिकलालचा चढाईपटू या ठिकाणी चढाईला आलेला आहे. पाहू 57-56 अशी एक गुणाची आघाडी माणिकलालकडे. त्याने पायाने खेळाडू टिपण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु अजून तरी त्याला त्या ठिकाणी यश आलेलं नाही आणि त्याची पकड करण्यासाठी मात्र समताचे खेळाडू प्रयत्नशील होते, पण 2 गुण त्या ठिकाणी माणिकलालचा खेळाडू घेऊन त्या ठिकाणी गेला. 2 बचावपटूंनी त्याने बाद केलं, त्यामुळे त्यांची गुणसंख्या आता वाढतून 59 गुण झालेत आणि समताचे गुण आहेत 56. अशा रीतीने 3 गुणाची आघाडी ही माणिकलालकडे आहे. म्हणजे मध्यंतरामध्ये बघूया पुन्हा समताच्या खेळाडूने गुण मिळवलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघूया किती गुण मिळाले, पंच किती गुण देतात आपल्याला आणि काय सामन्याची स्थिती होते आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी सामना संपल्याची शिटी पंचांनी मारलेली होती. सामन्याचा निकाल आपल्या हातात आता थोड्याच वेळात येईल. या ठिकाणी आपण निकाल जाहीर करू आणि आता अंतिम विजयी संघ कोणता ठरतोय, या आत्माराम मोरे चषकाचा मानकरी कोण ठरतोय हे आता आपल्याला या ठिकाणी कळेल. पंचांनी या ठिकाणी अंतिम फेरीचा हा सामना या ठिकाणी थांबवला आहे, संपला हे जाहीर केलेला आहे. शेवटची शिट्टी त्यांची या ठिकाणी वाजली.
आणि सामन्यातील ही शेवटची चढाई आहे. समताच्या चढाईपटूने बाजी मारली. शेवटच्या चढाईवर गेलेल्या या चढाईपटूने बोनस गुणासह 3 खेळाडूंना अचूकरित्या बाद करून त्याने आपल्या समता संघाला एका गुणाने विजय मिळवून दिला. शेवटी 60 विरुद्ध 59 अशा एका गुणाच्या फरकाने समताने बाजी मारली आणि अजिंक्यपदाच्या चषकावर आपलं नाव कोरलं. आणि अशा रीतीने समता संघ हा आत्माराम मोरे प्रतिष्ठानच्या या शालेय कबड्डी स्पर्धेचा मानकरी ठरला.
त्या समता विद्या मंदिरचे ते प्रशिक्षक श्री सुनील खोपकर आणि कर्णधार करण इंगवले हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, मला अगोदर सांगा की मध्यंतरामध्ये आपण बघितलं तर आपला संघ हा पिछाडीवर होता, 27 आणि 39 असं हा तफावत होती दोन संघांच्या गुणामधली, तर हा फरक आपण कसा भरून काढला?
मुलं थोडी घाई करत होती हाफ टाईमच्या अगोदर, तर मी त्यांना बोललो की तुम्ही एकदम स्टँड राहा, तुम्हाला स्वतःहून पॉईंट भेटणार आहेत, कारण ते लोक अटॅकवर होते आणि हे लोक लूज खेळत होते. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही अटॅक करा, मग तुम्हाला पॉईंट भेटेल. आणि त्याप्रमाणे त्यांनी रेडिंगला अटॅक केला और कव्हरवर थोडं संयम ठेवला आणि चांगल्या खेळाडूला कव्हर झाल्यामुळे आम्हाला हे यश भेटलं आहे.
करण, तू याच्याबद्दल काय सांगशील? तुझी स्वतःची या ठिकाणी कामगिरी कशी झाली?
चांगली झाली, पण थोडे दोन वेळा माझी चुकी झाली. हे चवडा खेचताना बोनस टाकलेला होता. बोनस खेचताना माझा चुकून हात गेला, तेवढीच माझी चुकी झाली, नाही तर मी बरोबर टर्न लावलेला होता कॉर्नर.